Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण कपड्यावरती थापूनसुद्धा एकदम पातळ आणि कुरकुरीत असे मेथी आणि दुधी भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर एकदम खमंग आणि खुसखुशीत हे जे थालीपीठ आहेत ते कसे बनवायचे हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर घरी अवेलेबल असणाऱ्या पिठांपासून आपण खमंग असे हे जे थालीपीठ आहे ते बनवणार आहोत. तर या इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर इतर पिठांच्या तुलनेमध्ये ज्वारीचं जे पीठ आहे ते थोडंसं जास्त वापरायचं आहे आणि गव्हाचं पीठ अत्यंत कमी वापरायचं आहे. आणि ज्वारीच्या पिठापेक्षा कमी थोडंसं आपल्याला या इथे डाळीचं पीठ वापरायचं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पीठ कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली फ्रेश अशी मेथीची भाजी यामध्ये मी ॲड केलेली आहे. त्यानंतर किसून घेतलेला दुधी भोपळाही मी यामध्ये ॲड केलेला आहे. तर दुधी भोपळ्याची साल आणि बिया काढून टाकायच्या आहेत आणि मधला जो भाग आहे तोच फक्त आपल्याला बारीक असा किसून या थालीपीठांमध्ये वापरायचा आहे. त्यानंतर मी एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतला होता, तोही मी यामध्ये ॲड करते. त्यानंतर कोथिंबीर, मिरची आणि आलं लसूण यांची जी पेस्ट आहे ती मिक्सरला ओबडधोबड अशी बारीक करून घेतली होती, तीही यामध्ये ॲड केली. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर, चमचाभर जिरे आणि आपल्या थालीपीठांना छान खमंग आणि खुसखुशीतपणा यावा यासाठी मी या इथे 2 ते 3 चमचे पांढरे तीळ वापरलेले आहेत. तर सर्व जे जिन्नस आहे ते पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आपल्या भाज्यांमध्ये थोडासा ओलावा असतो, त्यामुळे आपलं जे पीठ आहे ते पीठ मळताना पाण्याचा जो वापर आहे तो या इथे थोडंसं काळजीपूर्वकच आपल्याला करायचा आहे. तर भाज्या वगैरे सर्व पिठामध्ये मी अशा पद्धतीने कोरडेच मिक्स करून घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मिरची वगैरे बारीक केली होती, त्या पॉटमध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला अशा पद्धतीने या कणकेमध्ये ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या मिरचीचा जो तिखटपणा आहे तो थोडासा पिठामध्ये आणखीन मिसळेल यासाठी. तर पाण्याचा अंदाज घेत घेत खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलसरही नाही अशा पद्धतीचं हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. शक्यतो खूप जास्त घट्ट हे कणिक आपल्याला मळायचं नाही, होता होईल तेवढं सैलसरच हे कणिक आपल्याला मळायचं आहे. जर खूप जास्त घट्ट कणिक मळलो तर कपड्यावरती थालीपीठ थापताना ते पसरणार नाहीत किंवा बारीक पातळ असे होणार नाही, ते थोडेसे जाडच असे राहतील. तर या इथे मी आपलं जे कणिक आहे ते मळून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं सैलसर आपल्याला हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं आहे. वरतून तेलाने थोडंसं ग्रीस करून एक 5-6 मिनिटासाठी तरी आपल्याला हे जे कणिक आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित असा कणकेमध्ये मुरेल. तर या इथे 5 ते 6 मिनिटांनी आपले जे थालीपीठ आहे ते आपण बनवायला घेऊयात. तर 5 ते 6 मिनिटे या इथे झालेली आहेत आणि थालीपीठ मी या इथे पारंपरिक पद्धतीने कपड्यावरती थापून बनवणार आहे. तर कॉटनचं एक कापड घेतलेलं आहे आणि हे जे कापड आहे ते पाण्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि पाण्याचाच वापर करून हे जे थालीपीठ आहे ते आपण एकदम पातळ असे थापून घेणार आहोत. तर तुम्हाला अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कपड्यावरती थालीपीठ थापायला जमत नसतील तर तुम्ही प्रेस मशीनचाही वापर करू शकता किंवा भाकरीप्रमाणे पीठ लावूनही हे थालीपीठ नक्कीच तुम्ही थापू शकता. तर या इथे आपलं जे कणिक आहे ते थोडंसं पातळसर करून घ्यायचं आहे आणि कपड्यालाही अशा पद्धतीने पाण्याचा हात लावून अगदी अलगद रीतीने आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते अशा पद्धतीने गोल गोल थापून घ्यायचे आहेत. तर अगदी इझिली हे जे थालीपीठ आहे ते कपड्यावरती मोठे होतात आणि एकदम पातळ असे थालीपीठ या इथे थापले जातात. तर तुम्ही या इथे पाहू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची जी साईज आहे ती कमी जास्त नक्कीच करू शकता. तर या इथे खूप जास्त जाड हे थालीपीठ ठेवायचे नाहीत, होता होईल तेवढे पातळसर आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते थापून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते कुरकुरीत राहतील. तर अशा पद्धतीने गोलाकारामध्ये हे जे थालीपीठ आहे ते मी थापून घेतलेलं आहे. तर थालीपीठ थापताना कुठेही कणिक हाताला चिटकत नाही, चिरत नाही. मस्त असं आपलं जे कणिक आहे ते मळलं गेलं की थालीपीठ ही अगदी व्यवस्थित असे थापले जातात. तर या इथे एकदम पातळ असं थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. तर थालीपीठाच्या मध्ये अशा पद्धतीने आपल्याला होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ते तव्यावरती फुगणार नाही यासाठी. तर या इथे तवा गरम झाल्यानंतर जो कापड आहे तो कापड उचलून आपल्याला डायरेक्टली तव्यामध्ये टाकायचं आहे. तर तव्यामध्ये टाकलेलं जे थालीपीठ आहे ते कपड्यापासून अगदी इझिली निघावं यासाठी कपड्याला आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि थालीपीठावरती परत थोडेसे आपल्याला बोट उठवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले थालीपीठ तव्यामध्ये फुगू नये यासाठी. त्यानंतर थोडंसं तेल लावून आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खमंग असं शिजेल आणि भाजेल सुद्धा. तर या इथे थालीपीठ दोन्हीही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शक्यतो थालीपीठ फक्त एकाच बाजूने भाजतात, पण आपण यामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे. आपला कांदा कचकच लागू नये यासाठी थालीपीठ दोन्हीही साईडने आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही अगदी स्पष्टपणे या इथे पाहू शकता, आपलं थालीपीठ कपड्यावरती थापलेलं असूनसुद्धा ते किती पातळ असं मी थापलेलं आहे. अगदी इझिली आपल्याला हे थालीपीठ बनवता येतात. फक्त जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. त्यानंतर खमंग असे जे थालीपीठ आहे ते आपले या इथे भाजून तयार आहेत. तर तुमची मुलं भाजी वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने मिक्स व्हेजिटेबल्स किंवा तुम्ही पालेभाज्या वापरूनही अशा पद्धतीचे हे जे थालीपीठ आहे ते बनवू शकता. तर सेम त्याच मेथडने मी थालीपीठ कपड्यावरती थापून घेतले आणि आपल्याला सेम त्याच पद्धतीने दुसरे सर्व जे थालीपीठ आहे ते या इथे भाजून घ्यायचे आहेत. तर सेकंड टाईमलाही आपल्याला अशाच पद्धतीने कपड्यापासून हे जे थालीपीठ आहे ते थोडंसं पाणी लावून वेगळं करायचं आहे आणि थोडंसं तेल लावून परत हे जे थालीपीठ आहे ते खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही नाश्त्यासाठी किंवा पिकनिकला वगैरे जाणार असाल तर अशा पद्धतीचे हे जे थालीपीठ आहे ते नक्की ट्राय करून पहा. मस्त खमंग आणि खुसखुशीत भन्नाट अशा चवीचे हे थालीपीठ तयार होतात. सोबत दही किंवा लोणचं वगैरे असेल तर मस्तच हे थालीपीठ लागतात. तर अगदी कुठेही न फाटता न चिटकता अगदी छान मस्त कुरकुरीत असे हे थालीपीठ तयार होतात. तर यामध्ये तीळचा वापर आपण केलेला आहे, तिळामुळेही खूप छान चव येते. सोबत लोणी किंवा बटर असेल तर एकदम मस्तच हे थालीपीठ लागतात. तर या इथे मी थोडंसं बटर लावून हे जे थालीपीठ आहे ते फ्राय करून घेते, जेणेकरून छान अशा चवीचं आपलं थालीपीठ तयार होईल. तर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही लोणी वगैरे लावूनही हे थालीपीठ एन्जॉय करू शकता. दही असेल तरीही चालेल. तर मस्त असे आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. तर 3 ते 4 थालीपीठ मी इथे भाजून घेतलेले आहेत. तर ते कुठेही तुटलेले नाहीत, फाटलेले नाहीत. तर मस्त कुरकुरीत आणि खमंग असे आपले जे पातळ थालीपीठ आहे ते या इथे तयार झालेले आहेत. तर बटरसोबत लोण्यासोबत तुम्ही हे थालीपीठ नक्कीच एन्जॉय करू शकता. गरमागरम दह्यासोबतही खाऊ शकता, थंड झाल्यानंतर खाऊ शकता. अगदी ते शिळे जरी झाले तरी त्याची चव अजिबात बिघडत नाही. तर मस्त पातळ खुसखुशीत खमंग असे आपले जे थालीपीठ आहेत ते घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्या वापरून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हालाही आवडतील, घरच्यांनाही आवडतील आणि मुलांनाही नक्कीच आवडतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.